मुलीच्या जन्माचं स्वागत म्हणून सुरू झालेली अक्षरयात्री साहित्य संमेलनाची चळवळ ग्रामीण भागातून आता विश्व साहित्य संस्कृतीकडे जोपासली आहे. अक्षरयात्री प्रतिष्ठानचे रौप्य महोत्सवी साहित्य संमेलन गतवर्षी नेपाळातील दूतावासामध्ये संपन्न झालं होतं. पंचवीस भाषातील बहुभाषिक मान्यवर साहित्यिकांनी यामध्ये आपला सहभाग नोंदवला. अक्षरयात्री प्रतिष्ठानचे सव्वीसावे भारत श्रीलंका विश्व साहित्य संमेलन पुणे येथे गुरुवार दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या सभागृहामध्ये दिमाखात संपन्न होत आहे. या संमेलनाच्या संमेलनाध्यक्षपदी माननीय इरोशन गलेहेना, सरचिटणीस सुबुद्धी संघटना श्रीलंका या असून प्रमुख पाहुण्या श्रीलंकेतील माननीय आरुमुगम निरोमी या आहेत. या संमेलनाचं उद्घाटन माननीय प्राध्यापक मिलिंद जोशी, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे यांच्या हस्ते होणार असून स्वागताध्यक्ष माननीय सुनीता राजे पवार, प्रमुख कार्यवाह, महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे या आहेत. या संमेलनातील कवी संमेलन अध्यक्ष माननीय डॉक्टर निलिमा गुंडी, माननीय उपप्राचार्य, एस पी कॉलेज पुणे या भूषवणार आहेत. माननीय चंत रणसिंह, श्रीलंका येथील केराणी विद्यापीठाचे सिन्हाल विभाग प्रमुख हे श्रीलंकन कविता व तिचं वैशिष्ट्य या विषयावर शब्दसंवाद साधणार आहेत. यावेळी निमंत्रित मान्यवरांचं कविसंमेलन आयोजित केलं असून यामध्ये श्रीलंकेतील अकरा व भारतातील एकवीस मान्यवर कवी सहभागी होणार आहेत. सिंहली भाषेतील कवितेचं इंग्रजी भाषांतर यावेळी श्रीलंकेतील साहित्यिक सादर करतील. भारतीय भाषेत या कवितेचा अनुवाद केला जाईल. भारतीय भाषेतील मराठी कविता इंग्रजी व सिंहली भाषेत भाषांतरित करून ती पुस्तक रूपाने प्रसिद्ध केली जाईल.